अयोध्येत साकारल्या जाणाऱ्या राम मंदिर तीर्थक्षेत्र सोहळ्याच्या पूर्वसंध्येला आरपीडी हायस्कूल सावंतवाडी येथे रविवार रहुआर, रविवारी सहा वाजता अयोध्या हे महानाट्य त्यांनी ते आयोजित केलेलं आहे सिंधू संकल्प अकादमी आणि सागर इंटर इंटरटेनमेंट त्यांच्या संयुक्त विद्यमानाने हा महानाट्य या ठिकाणी आहे हे महानाट्य मोफत आहे आपण सगळ्यांनी ते पाहावं असं सुंदर महानाट्य या ठिकाणी तयार केलेलं आहे याची सुरुवात पंधरा तारीखला रवींद्र चव्हाण साहेब आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून झेंडूला येथे झालं आणि त्यातलं दुसरं आता आपण या ठिकाणी करणार या नाट्यकृतीमध्ये पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास पाडल्यानंतर अयोध्यचं मंदिर पाडल्यानंतर आज येथेपर्यंत मंदिर उभारणी पर्यंतचा इतिहास यामध्ये या ठिकाणी सगळ्या कलाकारांनी केलाय माझ्या माहिती माहितीनंतर तेहतीस कलाकार यामध्ये आहेत खूप सुंदर नाट्यकृती आहे आपण सर्वांनी पाहावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करतो केदार देसाई याचे लेखक आहेत आणि याचे निर्माते करणे खूप सुंदर प्रकारची नाट्यकृती केल्यामुळेच तिथल्या सगळ्या राम भक्तांना ही चांगली संधी या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सगळेच मित्रमंडळी या ठिकाणी करतोय आपण सर्वांनी ते प्रयोग या ठिकाणी पाहावा अशा प्रकारची विनंती आहे एकवीस तारीख आणि आपल्याच माध्यमातून बावीस तारीखचं पण मी आवाहन करतो ज्या दिवशी रामलल्ला अयोध्येमध्ये त्या ठिकाणी प्रतिष्ठा होते त्यानिमित्ताने प्रत्येक गावागावात कार्यक्रम ठेवले कुठे भजन आहेत कुठे कीर्तन आहे कुठे महाप्रसाद आहेत आणि दिवाळी साजरी करावी अशा प्रकारचं आव्हान आम्ही या ठिकाणी करतो आणि ती होते प्रत्येक गावात आणि प्रत्येक मंदिरात हा कार्यक्रम या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातोय सगळ्या हिंदूंनी एकत्र येऊन साजरा करावा अशा प्रकारची पण मी या ठिकाणी करतो खूप मोठ्या प्रमाणे धूमधडायक्यात आपण दिवाळीसारखंच बावीस तारीख अयोध्येत रामलाल्ला प्रवेश करताना करावा अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून करतो पुन्हा एकदा अयोध्या हे नाट्य आपण सगळ्यांनी पाहावं आणि आपल्या माध्यमातून सगळ्या जंदेपर्यंत पोचावं हीच आजची या ठिकाणी आपल्या माध्यमातून Sebagai jenis kelaminan awal terduduk, jenis yang terduduk di bawah.